नाही बा, असं काहीच नाही, सगळ्यांची मदत आहे. माझा काहीच नाही, सगळ्यांची
पाणी द्या ना.
पहलगाम.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
धन्यवाद सर, आम्ही आज पोहोचलो तुमच्यापर्यंत.
खासदार अनुप भाऊ और आशिष शेलार. अनुप दादा खासदार इथून, तिथं आपले आशिष भाऊ शेलार.
भाऊ, तुम्ही शेलार साहेब, सगळ्यांचे सहकार्य, एकजूट झाली म्हणून सगळं.
देवेंद्रजीनं म्हणजे तिथं आपले माणसं ठेवले, काश्मीरलाही माणसं ठेवले.
हम एक है इसलिए सेफ है. तुमच्या प्रयत्नांमुळे आम्ही तुमचे म्हणजे आम्ही जसं म्हणजे आम्ही तुम्हाला पाहू शकतो की नाही हा विचारही केला नव्हता आजच्या भारत माता की, भारत माता की.
या या या.
शासनाचे खूप खूप आभार मानते. आणि फडणवीस यांचे, मोदी साहेबांचे, इथल्या सगळ्या आमदार खासदारांचे खूप आभार मानते की त्यांनी माझ्या दोन्ही मुली आणि माझ्या मिस्टरांना इथपर्यंत सुखरूप आणून दिले.
आणि अश्रू जे आमचे दुःखाचे तेवढेच आहे, तेवढेच आनंदाचे आहे. आणि असा प्रसंग कोणावर येऊ नये हेच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना.
नाही, आता मोदींनी काहीतरी कारवाई केली पाहिजे.
शासनाने कारवाई केली पाहिजे.
आणि कारवाई बहिष्कार टाकला पाहिजे त्यांच्या वस्तूवर, बहिष्कार.
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे.
अनुभव होता, काय सांगाल?
अनुभव इथे येण्याचा का? हा, अनुभव एकदम छान होता. Maharashtra शासनाने आम्हाला रेस्क्यू करून विमानाने मुंबईपर्यंत आणलं आणि नंतर मुंबईपासून अकोल्यापर्यंतही आमची येण्याची सोय केली ट्रॅव्हल्सची.
पहलगामचा कसा राहिला प्रवास?
पहलगाम गेलोच नाही सर आम्ही. आम्ही ज्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तो हल्ला झाला त्या दिवशी आम्ही सोनमार्गलाच होतो. त्यामुळे तो तिथलं जे वातावरण आणि ते सगळं पाहिल्यावर ते आमची पुन्हा पहलगामला जाण्याची हिंमत नाही झाली. कारण ते जसं त्यांनी केलं की फक्त मुलं आणि स्त्रियांना सोडून बाकी सगळ्या पुरुषांना करते, जे पुरुष आहे घरातले त्यांनाच त्यांनी टार्गेट केलं होतं. तर आम्हालाही आमच्या माणसांची काळजी वाटल्यामुळे आम्ही तिथे जाण्याची हिंमत नाही केली.
आज अकोल्यात आलात, कसं वाटतंय?
खूप छान वाटते आहे आणि मी मोदी साहेबांना एकच विनंती करेल की त्यांना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी. त्यांचे पुन्हा अशी कधी काही करण्याची हिंमत कधीच झाली नाही पाहिजे. कठोरातली कठोर शिक्षा द्यावी त्यांना बस.
अकोल्यात यायचा अनुभव म्हणजे आम्हाला असं स्वप्नातही असं वाटलं नाही की असं होईल आणि असं कोणासोबतही झालं नाही पाहिजे. जेव्हा आम्ही तिथे गेलो, दहशतवादी हल्ला झाला हे आम्हाला नंतर कळलं. त्या ठिकाणी ज्या दिवशी हल्ला झाला आहे त्या दिवशी आम्ही तिथे पोहोचणार होतो, पण काही कारणास्तव आम्ही तिथे पोहोचू शकलो नाही. त्यामुळे आमचा जीव वाचवला देवानी आणि मुठीत घेऊन आम्ही अकोल्यापर्यंत पोहोचलो. त्याबद्दल आम्ही Maharashtra सरकारचे, अकोल्याचे जे आहेत आपले BJP सरकार, त्यांचे धन्यवाद मानतोय. आणि आज आमचं आयुष्य बलवत्तर होतं म्हणून आम्हाला अकोला दिसलाय, नाहीतर आम्ही तिथेच.
प्रकाश आंबेडकर सरांनी आम्हाला खूप मदत केली.
आंबेडकर सरांचे धन्यवाद मानतोय. आणि अशी वेळ एखाद्या वैऱ्यावरही नाही आली पाहिजे. पुढे पुढे जर आम्हाला काश्मीरला जायचं म्हटलं तर आम्ही नाही नाही म्हणू. याच्या पुढे दहशत बसलेली आहे आता आमच्या मनात. ओके.